नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आजच गावावरून मुंबईला आलो आणि जेवढं काय आपल्याला कवर करता येईल ना तेवढं आपण कवर केलं आहे. तर तुम्हाला आता ते व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतीलच पुढे. तर आज आहे ना मी निघालो आहे मार्केटला फिरण्यासाठी आणि माझ्यासोबत बघा इकडे अस्मित आहे. हे बघा काय करताय, अन्वी आहे इकडे. चला जाऊया ना. इकडे ऋत्वी आहे. तर चला तर निघूया आपण. कुठे गेले अरू?
बघा
आहे नाही येत.
सायंकाळचं व्ह्यू. चला निघूया ना. अजून आहे ना मला वाटतं. ए ए ए ए
यारो येते ना.
काकी माझा एक
अभी के लिए झगड़ा छोड़ दो, छोड़ दो पाँच मिनट दस मिनट के लिए.
हां चला.
सोनू मोनू हे दो बाई.
सोना, ए सोना इकडे बघ.
काय झालं? सही घे. हात पकडायला नाही जमणार, एखादं नाही घ्यायला जमणार तुम्हाला. तू माझा टॉप पकड. तू कुठे चालली?
चला
बाहेर येशील ना खेळते
कुठं जाता तुम्ही? अरे तुम्ही कुठं चालला?
फिरायला.
फिरायला फिरायला.
अरे तू पण चालली.
हम्म सोना कुठे चाललोय? फिरायला चाललोय. हो भारी कर.
हो मस्त असते.
<laughs> अजून दाखव बघू. गाडी घेतली आपण. असं झालं रे.
सोनू ये इकडे बघू,
हे तोनू गालीत बसनाले, तोनू गालीत बसनाले, तोनू तोनू बसनाले.
ये बघू, बसा
बच्चा रे बच्चा, आले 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 बाबू,
आणि दुसरा काय?
ये. अरे भारी आहे रे,
ए बाबू,
जा पुढे चाल, पुढे पुढे चालत आहे, चालायचं सोना.
पाय पोचत नाही.
पाय पोचत नाही येत तिचे, मी बोललो हे लोकांना.
लांब होतील, होतील लांब, ते लावून लावून लांब होतील.
हा
ए बाबू, ए कुठे बसली तू?
माझं
हा दाब इथे
हे बोल ना.
सोना, असं दाबायचं. हा असं भारी आहे ना, मस्त. हे आपण दिवाळीची लायटिंग केली आहे आपल्या घरासमोर,
छापा अरे कोणते छापा आहे तुझ्याकडे? जानू छापा आहे कोणता?
खूप छान काढलाय रंगोली बघा अस्मिताने. <laughs>
मारू कशाला वाढायला हवा? सांगित काकाला, काका ही बघा उठवते बाबूला वरडून
दिशा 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 हीच आहे ना?
ये
आणि मारले की मला मारते बघा.
हीच दिशा आहे ना?
आज घरीच होतो तर म्हटलं थोडं शॉपिंगला जाऊया. आणि जी रांगोळी आहे ना ते अस्मिताने काढल्या. तर रांगोळी कशी वाटते तुम्ही कमेंट्समध्ये तुम्ही नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास जर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या गावाकडचे जे आता व्हिडिओ आता येतील पुढे त्याही तुम्ही बघा. पुन्हा भेटूया आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.